महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
मी सध्या अहमदपूर तालुक्यातील कोळवाडी या ठिकाणी आहे आणि कोळवाडीतून गंगा तो पांदण रस्ता अद्याप पूर्ण झालेला नाही. अ, माझ्यासोबत गावकरी आहेत आणि शेतकरी आहेत. अ, काय सांगाल, आपलं नाव काय?
सोमनाथ दहीफळे.
किती वर्षापासून हा रस्ता झालेला नाही
हे रस्ता कमी जास्त तीस चाळीस वर्ष झालं हे रस्ता असाच आहे.
आहे? कधी कधी मागणी केली होती या रस्त्याची?
ह्या रस्त्याची चार पाच वेळेस मागणी केली.
काय सांगाल काका, अ, ह्या रस्त्याची मागणी कधी कधी केली होती आणि काय म्हटले?
मागे एक बार थोडा असा कच्चा रस्ता करून दिलाय, त्याच्यानंतर पुन्हा काहीच नाही केलं ह्याच्यावर. हम्म.
काही लोकप्रतिनिधी कुणी आले होते या रस्त्याच्या संदर्भात काही पाहणी करण्यासाठी?
ते आम्हाला काय तेवढं इथं आले काय नाही बरं, ते उगा कच्चा रस्ता करून दिले, त्याच्यावर काही नाही करायला. हे तर म्हणताल हिरीचं ख मटेरियलच टाकून करून दिले थोडं.
बर.
हम्म. हे काही शासनाकडून बी नाही केले, थोडं फक्त केले ती कोण मोहऱ्या हे आणले टाकून देता म्हणजे काय ते बी टाकले नाही त्या रस्त्याला. हम्म.
आता शेत कुठे आहे तुमचं?
आमचं शेत वरी आहे हायवेच्या जवळजवळ.
म्हणजे या रस्त्यानं जावं लागेल?
हा, ह्याच रस्त्यानं पूर्वीचा हा रस्ता बकळ भरे ह्याची हे झाली बरी, शेतकरीच काही मनावर घेईना गेले आणि ते नाही बी केले काम.
हं.
हे इकडे कोणी वाहतूक कमी आहे म्हणून केलं नाही.
बर.
तर
बर. किती किती जमिनी आणि किती मालक असतील या रस्त्याला?
ह्या रस्त्याला लय माणूस वागणार आहे, म्हणजे प्रत्येक जण वरी जाणार आहे.
बर.
हा.
तर पुढे देवस्थान आहेत, त्याच्याबद्दल काय सांगाल?
देवस्थान आहे तर आता ते काही जागेवर तळ्यातलं पाणी येतंय, त्याचे टाकले नाही तर मटेरियल टाकता म्हणजे टाकले नाही शासनाने.
बर. बर.
हम्म.
मग आता याच्यामध्ये आता देवस्थानला जायला यायला अं, बा- म- महिला वगैरे जातात देवाला दर्शनासाठी, काय त्यांची परिस्थिती आहे?
काय
जाताच येत नाही.
जाता येत नाही ना, लोकांच्या वहितीतून जाते तर रस्ता सोडून देऊन पाणी जाते त्याच्यावर करताव म्हणले उन्हाळ्यात म्हणते कोण टाकून द्याले काय.
आता काही पाणी येतं. या ना असं पुढे या, पुढे बघा
हम्म.
मग काय मागणी तुम्ही केली होती का गावकऱ्यांनी?
सुरुवात.
हम्म चार वेळेस मागणी केली ह्या रोडची.
ते केलेली आहे ना मागणी.
हं.
आता आमचे जे शेतकरी जे आहेत ते म्हणले आपला मंजूर आहे म्हणते तर काँक्रीट रस्ता होणार, तर ते कोणी मनावरच घेणार ना, चार दोन घेऊन काय समध्याने घेतलं तर होतंय. हम्म.
अ, आणि अनेक शेतकरी आहेत, काय सांगाल, आपलं नाव काय?
विठ्ठल दहीफळे.
कधी कधी मागणी केलेली आहे रस्ते?
मागणी दोन चार वेळेस मागणी झाली. सध्या सरपंच सांगते रस्ता मजूर आहे, मजूर आहे समसमपर्यंत पुढं, पण त्या पाच सहा वर्षापासून मजूर आहे म्हणते, त्याचं काही बजेट नाही आणि बनवायची कोणाची तयारी पण नाही.
बर. बर.
हम्म.
तर उद्घाटन कोणी केलं होतं इथं?
उद्घाटन कोणी केलं तेवढं माहीत नाही. हम्म. गायपान झालेलं आहे चार पाच वर्षाखाली, पाच सहा वर्षाखाली आहे तसं आहे. थोडीफार आता चला गायपान झाल्यामुळे हे आहे, पण थोडंफार हो हे आमची मान्य हे आहे सरकारकडे.
थोडाफार रस्ता हो. आणि पुढं बघा, पुढं सगळं पाण्यातून रस्ता आहे इथं, सगळं पाण्यातून रस्ता सरलेला पुढं. आणि देवस्थान कुठं माझ्या शेतामध्ये मोठा आहे दत्ताचा.
Aslam Shaikh, news fifteen Marathi, Latur.